आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. फिशचे अनेक प्रकार आपण आपल्या चॅनलवर दाखवलेले आहेत. आज आणखीन एक प्रकार दाखवणार आहोत, तो आहे स्क्विड मसाला, म्हणजेच आपल्या माकल्या. माकल्या लागायला फार सुंदर लागतात. माकल्या साफ करण्यापासून ते करण्याची योग्य पद्धत आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर चला आपण पाहूया काय काय साहित्य घेतले. माकल्यांचा मसाला करण्यासाठी आपण घेतलेले आहेत माकल्या. या पहा, यांना आपल्याला साफ करायचे आहेत. यात पण माकल्याच आहेत. त्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. इथे वाटण्यासाठी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, कोकम घेतलेला आहे. त्यानंतर ना आपण हे कांदा बघा, हा चांगला असा भाजून घेतलेला आहे, थोडा काळा होईपर्यंत, आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे मसाले घेतले आहेत. त्या मसाल्यांमध्ये आपण घालणार आहोत आपला गरम मसाला आहे, आगरी मसाला आहे, हळद आहे आणि थोडी लाल कश्मिरी पावडर घालणार आहोत. त्यानंतर आपण इथे तेल घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर चला आता आपण लागूया कृतीला. सगळ्यात आधी ना आपल्याला माकल्या साफ करायच्या, तर त्या कशा करायच्या त्या मी दाखवते तुम्हाला, एकदम साफ करून दाखवते. हे बघा, त्यातला आतला जो हा धागा असतो ना तो काढून टाकायचा. हे बघा, जी आतमधली घाण आहे ना ती आपण साफ करतोय. हे बघा, हे अशा प्रकारे अशी काळी घाण असते, त्याला डोळा पण असतो, तो पण आपल्याला काढायचा असतो. तो ना असा पिचकारीसारखा उडतो, त्यामुळे ना तो जरा सावकाशपणे काढा. आणि जे वरती जे काळे काळं असतं ना हे पण आपल्याला काढायचं असतं. हे जे साल असतं ना त्याचं, ते सुद्धा आपल्याला काढायचं. आता आम्ही काय करतो, अशाच प्रकारे ना सगळ्या माकळ्या साफ करून घेतो आणि साफ केल्यानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते.
तुम्ही पाहू शकता आता ना आपण हे कुकरच्या भांड्यामध्ये ठेवलेलं आहे आणि खाली ना पाणी टाकलेलं आहे, थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आपण ना आता 2 शिट्ट्या आधी घेणार आहोत. 2 शिट्ट्या मी घेते आणि मी तुम्हाला पुन्हा दाखवते, कारण हे शिजायला ना नॉर्मली थोडा वेळ जातो, तर त्यापेक्षा आपण बेटर की आपण 2 शिट्ट्या घेऊन टाकूया. चला आता ह्याचा मसाला तयार करण्यासाठी आपल्याला करायचा आहे वाटण. तर वाटण करण्यासाठी आपण ना घेतलेला आहे कांदा भाजलेला, त्यानंतर आपण घालूया भाजलेलं खोबरं आणि त्यामध्ये घालूया कोथिंबीर. आता ह्याचं ना आपण वाटण करूया, बारीक पेस्ट करून घ्यायची थोडंसं पाणी घालून. चला आता आपण ना पॅन ठेवलेला आहे गरम करत. आता आपण घालूया 2 पळ्या भरून तेल. आता आपण त्यात घालूया आलं लसणाची पेस्ट. 1 चमचा भरून आलं लसूण घेतलेला आहे आपण. आणि गॅस ना मंद ठेवा, 1-2 मिनटं परतवून घ्या. आणि यामध्ये ना मी आता मसाले घालते. मसाला मीन्स आपण मगाशी जो वाटण केलेला आहे ना ते घालून घेऊया. आणि आपल्याला काय करायचं आहे, वाटण ना थोडं तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे 1-2-3 मिनटं. हे ना छान परतवून घेऊया आता सगळं वाटण. आता हे तेलावर ना छान आपल्याला परतवत राहायचं आहे. याला थोडं तेल सुटलं पाहिजे म्हणजे आपलं वाटण शिजेल. 1-2-4 मिनटं परतवत राहावा. बघा छान तेल सुटलंय. आता आपण काय करूया, घालूया मसाले. सगळ्यात आधी आपण घालूया आगरी मसाला, त्यानंतर आपण घालूया लाल कश्मिरी पावडर, त्यानंतर आपण घालूया गरम मसाला आणि सोबत हळद 1 छोटा चमचा. जर तुम्ही स्पायसी खाणारे असाल ना तर तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्या ॲड केल्यात ना तरी सुद्धा चालेल. वाटणामध्ये घातल्यात हिरव्या मिरच्या तरी पण चालेल.
बघा छान मसाले परतवलेत आपण आता. आता ना आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये घालायच्या आहेत माकल्या. तर माकल्या ना आपण आधी शिजवून घेतलेल्या आहेत. जर तुम्ही डायरेक्ट शिजवायला जाणार असाल ना तर थोडा जास्त वेळ जाणार, तर त्यापेक्षा चांगलं आहे की आधी कुकरला 2 शिट्ट्या घेऊन ठेवा. आता त्यात आपण घालूया मीठ चवीपुरतं, कोकम. कोकमच्या ऐवजी तुम्ही चिंच घाला तरीसुद्धा चालेल. आणि आता आपण मगाशी जे वाटण केलं ना त्याचं त्या भांड्याचं जे पाणी होतं ना ते पाणी आपण आता यामध्ये घालूया. जास्त नाही, थोडंसंच पाणी घालणार आहोत, कारण आपल्याला असं ग्रेव्ही टाईपच करायचं आहे. म्हणजे असं ड्राय पण नाही आणि एकदम सुकं पण नाही, सुकं पण नाही आणि एकदम असं रस्सा पण नाही. आपण ना अजून थोडं पाणी ॲड केलेलं आहे, एक अर्धा ग्लास. आता ना आपल्याला काय करायचं आहे, गॅस ना स्लो ठेवायची आहे आणि एक 15 मिनटं झाकण मारून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून चेक करत राहावा की जेणेकरून तो मसाला खाली लागायला नको. तर 15 मिनिटांनंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. तुम्ही पाहू शकता 15 मिनिटांनंतर ना आपण झाकण काढलेलं आहे. पाणी पण जे निघालेलं होतं ना माकल्यांचं ते पण छान असं सोक झालेलं आहे आणि आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला ते गरमागरम सर्व करून दाखवते. तुम्ही पाहू शकता आपल्या मसालेदार माकल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या तुम्ही भातासोबत खावा, रशा आमटासोबत घ्या किंवा तुम्ही भाकरीसोबत खावा, मस्त लागतात. घरी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.